आणि ते गढूळ पाणी असल्यामुळे गड्ड्याची किती खोल आहे ते काही कळलं नाही
दिसला नाही. तो छोटा छोटा ऑटो असतो ना, तो EV वाला, इलेक्ट्रिक वाला.
त्याला. हा,
Wow. Hey, wow.
नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? होपसो सगळे स्वस्त असेल. तर welcome back to new vlog आणि जान्हवीज व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सगळ्यात आधी तर सबस्क्राईब करा. 2-3 दिवस झाले गावावरनं आल्यानंतर मला ना किचन थोडी खूप अशी क्लीन करायची इच्छा होऊन राहिली होती, म्हणून मग मी ना 2-3 दिवसापासून तेच क्लिनिंगचं काम केलं. पूर्ण छान न्यूजपेपर वगैरे उचलून घेतले सगळे आणि तिथे छान मस्त एक असा वॉलपेपर आणला, तो टाकला आहे मी. तर ते सगळं, आणि त्याच वॉलपेपरचा मी हा बॉक्स पण तयार केला छान मस्त. म्हणजे माझ्याकडे कार्डबोर्ड होतं तर त्याचा तो जो बॉक्स असतो ना याचा खड्ड्याचा, तर त्यालाच मी रॅप केला छान आणि असा बॉक्स तयार केला. तर मी इथे पण हा पेपर टाकून घेतला आहे छान मस्त, म्हणजे जेणेकरून धूळ वगैरे बसणार नाही. खूप धूळ बसतो इथे, म्हणून मग असं टाकलं की मग हे कसं क्लीन पण करतात, याला पुसता पण येतं आणि असं रफ आहे. सो असंच मग मी याच्या डब्यांच्या खाली पण टाकून घेतलं आहे छान. ते मिक्सरच्या इथे पण टाकून घेतला, असं छान क्लीन करून घेतलं. आणि असा या बॉक्समध्ये माझे सगळे भांडे राहतात म्हणून मी हा बॉक्स तयार केला. चण्याची डाळ जी की मी याला असं पावडर लावून ठेवलेलं आहे आणि याचं कारण असं आहे की पावडर लावलं नाही तर खूप लवकर खराब होते आणि माझ्याकडे एवढी चण्याची डाळ अवेलेबल नव्हती. यामध्ये पण आहे आणि याच्या खाली पण आहे. चण्याची डाळ मी एवढी ठेवली नाही, पण माझ्याकडे थोडीशीच होती. आई जेव्हा वास्तुकाला आली तेव्हा आईने आणलेली. पण म्हटलं चला पाऊस सुरू आहे सकाळपासून बारीक बारीक, आणि आज मस्त छान भुट्टा खायची इच्छा होऊन राहिली आहे गरमागरम, म्हणून आता बाहेर जातो आणि मी पटापट रेडी होते आणि मग बोलते गाईज, कारण ऐकलं ना तुम्ही.
तू अजून लेट करशील तर. तर गाईज, आता आज ऑफिस लवकर झालं आहे, तर थोडं बाहेर जाऊन येतो. आणि पाऊस चालू होता आणि आता बंद झाला. अरे अरे रे, पाऊस चालूच आहे, थोडा बहुत चालूच आहे. थोडं बाहेर जायचं आहे थोडं, खूप दिवस झाले बाहेर गेलो नाही, भुट्टा खाऊन येतो म्हणजे. काय ऑफिस करून करून सकाळपासून संध्याकाळपर्यंत बोर होऊन जातं. आत्ताच ब्लॉग अपलोड केला. हां, झाली का? निघ लवकर झाली.
2-3 दिवस झाले इतकी बिझी होती कामात की भयंकर बिझी होती, म्हणजे वेळच नाही मिळाला.
आज सकाळपासूनच कामं लावले होते, पूर्ण किचन विचन पुरं साफसूफ केलं.
आज नाही, 3 दिवस झाले मी कंटिन्यू कामात
ठीक आहे गाईज, तर भेटतो. ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि ट्राय करू आम्ही की ब्लॉग रेग्युलर यायला पाहिजे, कारण की
शूट करतोय पण एडिटिंगला वेळ नाही मिळतोय.
हां वेळ नाही भेटून राहिला आहे.
पण लवकरच ऑप्शन.
तर आता असे मधामधात ब्लॉग भेटले असेल तुम्हाला, पण आता जुलै महिना, ऑगस्ट महिना लागला आहे, तर थोडंसं बॉनी करून दिली आहे.
बरं माझी चप्पल काढ लवकर पायातली.
अभि मॅचिंग झाली
मोठी होईल.
टी शर्ट चप्पल मॅचिंग. चल हेच घालतो मग आज मी.
अबे साले.
A few moments later.
भेटला का फायनली? या कडप्प्यासाठी आम्ही खूप दूरपर्यंत आलो, खूप दूरपर्यंत घुमलो. पहिले हा चॉईस केला होता, नंतर नाही.
बॉक्स, हा बॉक्सवाला ना असं ठेवलं. पावसाळ्यामध्ये याची मजा असते बस, मग नंतर बाकी मोसम नसतो. आता चांद हा
1 hour later.
Guys आता थोड्या वेळाला मी बाहेरून आलो आणि पाऊस झाला तर लागला होता मधात. अजून हवा झमझम चालू आहे अजून.
दे लवकर
व्हेरी गुड व्हेरी गुड. सब तेल तेल करून ठेवलं. बा हे ढोंगी बाबा पहा, वरतून तर स्वेटर घातला आहे आणि खालून हवा नाही लागून.
सकाळपासून थंडी वाटते.
Women.
मस्तपैकी हवा चालू आहे, थंडी थंडी. पुऱ्या पुऱ्या बनणं चालू आहे, जिरापुरी.
गरमागरम पुरी.
मी येतानी झालं ते.
आम्ही मग अशी ते काय ना की ताजुद्दीन बाबाचा प्रोग्राम आहे.
हां, आज
त्यांना किती वर्ष कंप्लीट होत आहे?
100च्या वरच आहे
हा, तर त्याच्यामुळे कसं ना ट्रॅफिक पूर्ण जाम झालेला आहे.
आणि नागपुरात पूर्ण जाम करून ठेवलाय की
हा, आणि आज सगळे ट्रॅफिक पोलीस जागे झालेले आहे. <laughs> जिथे नाही राहायचे तिथे पण आहे आता.
सिग्नल बंद, सिग्नल बंद, सिग्नल सगळे बंद होते.
हा, तर मग काय झालं की अशा ह्याच्यामध्ये खूप गर्दी होती. मग आम्ही या रोडने आलो इकडून, तर तिथे काय सिग्नलवर काय झालं की एक गड्डा होता खूप मोठा, एक नाही दोन गड्डे होते. तर ते दोन्ही गड्ड्यामध्ये पाणी साचलेलं होतं आणि ते गढूळ पाणी असल्यामुळे गड्ड्याची किती खोल आहे ते काही कळलं नाही
दिसला नाही तो. छोटा छोटा ऑटो असतो ना तो EV वाला, इलेक्ट्रिक वाला,
त्याला. हा, ओला ऑटो, येल्लोवाला ओला ऑटो आहे ना, तर येल्लो आणि ग्रीन असतो तो छोटा ऑटो, ज्याच्यामध्ये आम्ही लास्ट टाइम आलो गावावरून येताना, नागपूरला आलो तेव्हा.
ओला नाही, येलो ना, तो EV electric.
तर तो ऑटो जो आहे ना, त्याचा कसं असतं, तो सरळ असतो चला मुडदा असा नसतो, त्याच्यामुळे त्या काही बॅलन्स नाही होत तो बरोबर. तर तो काय झाला, एक साईडचा चक्का जो आहे त्याचा गेला तो गड्ड्यामध्ये आणि तो ऑटो पूर्ण असा झाला.
मानेवाडा चौकमध्ये
ती लेडीज जी बसली होती खालून ती निघन.
लोक लोक उतरल खाली ना च्या मारी.
आणि माहित आहे का, मग शेवटी मागून 2-3 माणसं गेले आणि त्यांनी असा धरलं.
तो एक पकडला त्यांनी. फायनली मी चण्याची भाजी बनवली. फक्त आता हे काहीतरी चम्मच घुमून राहिली आहे. तर
तू बनवली, वा ठीक आहे, नो प्रॉब्लेम नो प्रॉब्लेम.
मसाला मी काढून दिला आहे, समजली का?
मीठ जास्त टाकलंय मी त्यात. तू
झणझणीत पैकी बनली आहे मस्त आपला चना रस्सा.
देख रहे हो?
देख रहे हो, देख रहे हो कोलेस्ट्रॉल की सब्जी,
<laughs> कोलेस्ट्रॉल से भरी.
देख रहे हो कोलेस्ट्रॉल से भरी सब्जी. ए नको रे बाबा.
तर गाईज आम्ही थोडा वेळ आधी बाहेरून आलो, जसं की सांगितलं आम्ही बाहेर गेलो होतो. तर येत असताना ना मी ना ग्रेनाईटचा तुकडा आणला. तर त्या शॉपमध्ये गेली, एक तुकडा पाहिजे होता मला छोटासा डोअरच्या साईडनी रांगोळी काढायसाठी. सो मग आम्ही त्या दुकानदाराला ना छोटा तुकडा मागितला. तर त्याच्या जो तिथे काम करणारा एक साधारण माणूस होता, तर तो त्याने दाखवला आणि दिला पण. मग मी म्हटलं किती झाले, तर ते म्हणे असेच घेऊन जा. म्हटलं नको, किती झाले ते सांगा. तर मग समोर गेलो, मग जो ओनर होता तो काय बोलतो, देऊन द्या 200 रुपये. म्हणजे असं असतं की जेवढा पैसा असला तेवढा लोकांना कमी पडतो आणि मोठे लोकच कंजूस असतात. आणि ते काम करणारा मला बोलला की घेऊन जा, असाच नको. तर तरी पण त्यांनी 200 रुपये म्हटलं. आणलं आहे. आणि हा जो आहे ग्रेनाईटचा तुकडा, तर हा मी बाहेर रांगोळी काढायसाठी, कारण माझी रांगोळी ना मिटली जाते खाली काढली की. गौरवनं नेहमी त्याच्या पायाने मिटवून टाकतो, मेन डोअरच्या साईडनी काढते तर तिथे ठेवायसाठी रांगोळी काढायला. आणि हा जो आणला मी तुळस ठेवायला आणला आहे, स्क्वेअरमध्ये आहे असा छोटासा. आणि हा असा थोडा पतलाच आणला मी, ब्रॉड नाही आणला कारण मला जास्त हेवी नको होता. तर असं आणला आहे. आणि हा मी ह्याच्यासाठी आणला आहे की मी जेव्हा ग्रिल बनवणार इथे, तर ग्रिलवर ठेवायला, म्हणजे माझी तुळस जी आहे मी आता चेंज करणार आहे वृंदावन, माझं म्हणजे छोटंसंच आहे, तर मला थोडं मोठं घ्यायचं आहे, कारण तुळसची जी आहे ना ग्रोथ नाही होत यामध्ये. सो म्हणून मग म्हटलं थोडं मोठं घेते मी याच्यापेक्षा, कारण हे माझं लग्नातलं आहे जे आईने दिलेलं, हे तर ठेवणारच, पण याच्यासोबत आणखी एक असं मोठं म्हणजे जवळजवळ एवढं तरी घ्यायचं आहे मला, म्हणजे त्याच्यामध्ये तुळसची ग्रोथ होणार. कारण कसं आहे, तुळस वाढत नाही याच्यामध्ये तेवढी. तर हे बघा कार्टून काय करून राहिलाय. आणि इकडे मस्तपैकी चटपटीत चनापुरी आणि विथ लिंबू. तर लिंबूची बी होती ती आता इकडे एक्सपेरिमेंट करताय. झाड कुठे लावणार आहे डोक्यावर? चल जेवण करायला, तू चाकू ठेव आणि लाईट बंद कर. भाजी नाही आणली आहे, भाजीची कढई नाही आणली आहे, घेऊन.
ज्यादा हमेशा बेहतर नहीं होता. Sometimes less is more.
So finally जेवण झालं आहे आमचं आता. आणि TV बघत बघत जेवण करायचं म्हटलं का खूप वेळ जातो. तसंच आता पण खूप वेळ गेला, अर्धा तास जेवण करायला लागला.
यस,
आणि फायनली आता गौरवचं पण झालं, माझं आधी झालं. तर आता कामं आवरून घेते. काय व्लॉग वगैरे shorts वगैरे मी खाल्ली.
सोप नहीं दिया मुझे तुमने.
तर तुझं जेवण लेट झालं आहे, कारण मुंग्या लागेल मग आणखी परत.
आता आम्ही चाललो आहे Zudio मध्ये चाललो आहे. त्याचं कारण की सेल सुरू आहे म्हणून ऐकलं आहे. तर बघू सेल सुरू आहे तर साईज मिळते की नाही मिळत. <laughs> ज्या दिवशी सेल सुरू असते त्या दिवशी साईज मिळत नाही, कारण लास्ट टाइम मॅक्समध्ये गेलो होतो पण सेल सुरू होता पण साईज अवेलेबल नव्हती.
जास्त महाग असेल तर वापस येऊन जाऊ.
पण तरी मला एका शर्टची साईज मिळाली, परफेक्ट मिळाली.
जास्त महाग असेल तर रिटर्न येऊन जाऊ.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
असं काही नाही, काहीतरी शॉपिंग करून येणार. मी स्वेट शर्ट घातला आहे कारण खूप थंडी आहे आणि गौरवने पण घातलं आहे, पण गौरवने टी शर्टच त्याचं स्वेट शर्टचं काम करते, सो म्हणून मग मी स्वेट शर्ट घातलं आहे. शटअप. लाईट गेली तर तू गेला. <laughs> इथे लाईट जातच नाही ना आपल्या बिल्डिंगमध्ये. हे गर्दी, ट्रॉफिक, मागं आपण काहीच ट्रॉफिक नव्हतं ना. 299ला आहे, मीडियम साईज आहे बघू का. मीडियम साईज आहे छोट्यामध्ये. हा घेतला आपण 299.
हे पण ठीक आहे. कितीला आहे ते?
299.
Zudioची हालत बघा काय झाली आहे. Zudioची हालत बघा काय झाली आहे. ओ शिट मॅन,
हे मला Zudio एकदम मला बर्डीपेक्षा भारी
बर्डीची फिलिंग येऊन राहिली आहे Zudio आता सध्या.
बरं, याच्या किमता कमी होईल का मग?
हा, Zudio बर्डीची फिलिंग येऊन राहिली आहे खतरनाक पैकी. ओ शिट मॅन,
हे बघ ना कसं वाटते. 299 ला घेऊ?
एक नंबर. हे फेक.
नाही नाही घेते मी, अरे घेते मी, बाहेर घालायला पाहिजे मला. 199ला काय वाटते? अरे सही आहे, पण याची साईज नाही आहे.
गाईस तुम्ही म्हणजे Zudio आला. हे ब्लॅक बघ ना.
ओ वाव,
वाव, हे वाव, हे वाव.
I
Zudioची धजिया उडवली रे बाळ.
मला ही साईज येऊन जाईल ना?
ही घे ना, ही घे ना मग.
ही
हो अबे चपलाचा तर ढेर करून ठेवला राव.
नाईट वेअर बघ,
गाईज सेलच्या दिवशी Zudio येणं म्हणजे गुन्हा आहे, कारण की खतरनाक पर्यंत हे करून ठेवलाय.
पॅन्ट बघशील का असे वाले माझ्याकडे पॅन्ट बघ बरं, शॉर्ट.
हा कोणते?
हे काय एकदम गोव्याच्या बीचवर गेल्यासारखं फील होते.
आज तुम्ही आले असाल ना,
699 ला प्राइस.
एवढं घेतलं आहे, पण अजून असं चपलाचा ढीग पाहा ना तुम्ही, एवढा खतरनाक झालाय. लाडी लप्पा दाखवतो, लाडी लप्पा,
इकडे बघ ना,
लाडी लप्पा पहा.
इकडे बघ ना,
वाव,
हे बघ, हे कसं वाटते हे तुम्हाला होणार नाही.
सही, छान वाटतं ते,
हे वाव,
छान वाटतं. अरे सेम ब्लॅक घेतलाय आपण, सेम घेतलाय ब्लॅक, सेम लॉट आहे.
हे बघ,
लाडी लप्पा, डिचॅक डिचॅक
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
हा कसं वाटतं की
डिचॅक डिचॅक. पीस नाही वाटत छान.
म्हणजे पिल्लू घातल्यावर खूप भारी दिसते. हा वाईट आवडला मला.
One eternity later.
Zudio मस्त सेल होता, पण कचरा एवढा होता की बर्थडे पेक्षा भारी कचरा होता.
पाहायला असेल.
आणि थोडीफार शॉपिंग केलेली आहे. आता आम्ही चाललो आहे घरी. घरी चालते ना की काही खायला चालते? काही खायचं? आ?
तो यार बस आज के लिए सिर्फ इतना ही। अगर तुम्हें ये वीडियो पसंद आई तो लाइक मारो और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो। वो जो लाल वाला बटन है मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।